नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत सांगोला खिल्लार गाई बाजार याबद्दल सविस्तर माहिती, खिल्लार गायींच्या किमती, त्यांचं दूध देण्याचं प्रमाण, त्यांचं वेत याबद्दल सविस्तरपणे माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी भरत असून या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. हा बाजार प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपार 2 वाजेपर्यंत चालू असतो. या बाजारामध्ये आपल्याला खिल्लार जनावरांसोबतच गाई, म्हैस, शेळी, मेंढी, बोकड, HF गाई, HF पाड्या, खिल्लारमध्ये गाई, खोंड, बैल सर्व काही तुम्हाला एकाच ठिकाणी खरेदी विक्री करण्यास उपलब्ध आहेत. एक वेळा अवश्य या बाजारला भेट द्या. आपला कालवड काय म्हणता किंमत? 30,000 रुपये. गाभण आहे का आता? कालवड आहे अजून. हाताला कसं आहे कालवड आता? आदत आहे अजून. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
समाधान गायकवाड. नंबर सांगू 8788046070.
गाव?
नारायण चिंचोली.
नारायण चिंचोली. काजळी खिल्लारमध्ये आहे काय? गाय आपलीच आहे का? त्याची किंमत काय सांगितली? काय किंमत सांग, अंदाज सांगा, अंदाज सांगायची किंमत कसं काय? 40,000 रुपये. आपले आहे काय? ती कोणाची आहे? कोणाचं आहे काय गाय? त्या गायची काय काय सांगता किंमत?
हिची किंमत 20,000.
20,000 रुपये. किती वेळ त्याचे?
ही दुसरी येत आहे.
बरं, गाभण आहे का आता?
गाभ आहे.
किती महिन्याची गाभण आहे काय?
गाभ आहे 7-8 महिने.
बरं, अजून एक महिना बाकी आहे म्हणायचं.
महिना बाकी.
बरं, दुधाला कशी आहे काय?
दुधाला आहे की 3-3 लिटर दूध देते.
बरं, आणि वासरू पिऊन शिल्लक राहते बऱ्यापैकी.
वासरू पिऊन. होय होय.
या गायची काय म्हणताय? या गायची
एक ही दिली आहे.
विकली का? कितीला विकली?
15,000 दिली.
15,000. खाली काय?
पाडी आहे.
पाडे आहे, कालवड आहे. बरं, हिचं वेत किती आहे?
तिचं तिसरी येत आहे.
तिसरं वेत आहे.
हा, हिला 2-2 लिटर निघते.
हिला दूध कसं आहे? 2 लिटर एका टायमाला निघतंय.
होय.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांगतो ते माझा
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव श्रीमंत चव्हाण.
Shrimant Chavan. Mobile number?
कालवडा. 9021 23 95
9021 23 95 64. गाव शिवणे, सांगोला तालुका. काय म्हणता गायची किंमत?
गाईची किंमत किल्ला सगळं सांगतोय 35,000 रुपये.
35,000 रुपये. खाली काय?
कोंड आहे ही, कोंड आहे, कोंड आहे एक 7 महिन्याचा आहे.
किती महिन्याचं खोंड आहे? 7 महिन्याचं खोंड आहे.
हो,
बरं, इथं वेत किती आहे गायचं?
पहिल्यांदा आहे, पहिल्यांदा येईल नाही, अजून आलती माझ्यावर भरवली नाही.
तर पहिल्यांदा वेलेले आहे. आता गाभण आहे का आता? बरं, भरलेलं नाही अजून.
हा,
इकडे या. दुधाला कसे आहे काय?
दुधाला आहे ना एक एक 1.5 लिटर दूध देते एका टायमाला.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नवनाथ इंगोले, 9923052346, एखतपूर.
गाव? एखतपूर.
हा,
गाय आपल्या गाय?
नाही नाही.
मामा गाय का सांगता?
गायला 35,000 रुपये सांगितले.
35,000. किती वेळ त्याचे?
पहिला रोय.
पहिल्यावर आहे. किती दिवस बाकी आहेत काय?
तिला 1 तारखेला पूर्ण सगळं संपत.
1 तारखेला पूर्ण महिना संपतोय.
22 तारखेला तिला 9 महिने पूर्ण होते.
बरं बरं,
वरचं काय मग 8-9 दिवस गेले, 7 दिवस गेले.
म्हणजे अजून एक 15-20 दिवस बाकी आहेत म्हणायचं.
हां, वरच्या दिवसाचं ते जाते 1 तारखेच्या आसपास.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
भैरवनाथ इंगळे, 98508 1125.
गाव?
तांबोळे, तांबोळे, मोहोळ तालुका.
तांबोळे, मोहोळ तालुका. सांगता गायची किंमत?
35,000.
35,000 रुपये. किती होताची गाय आहे?
तिसऱ्या
ते सर्व येतात. गाभण आहे का आता?
गाभण.
किती दिवस बाकी आहेत अजून?
35.
दिवस किती बाकी आहेत?
10 दिवस.
10 दिवस. दुधाला कसे आहे काय दूध?
2 अडीच 2 अडीच देते दूध.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. नाव आणि मोबाईल नंबर.
भीमराव महादेव वाघ, 9881769553.
गाव?
पिलिव.
पिल्यू.
आवाज तुम्ही.
10 दिवस.
काय म्हणता कालवडीची किंमत?
किंमत 15,000.
15,000 रुपये. आदत आहे का?
आदत आहे.
बरं, गाभण वगैरे काय?
गाभण नाही अजून.
गाभण नाही अजून. कुठलं गाव आपलं?
सलगर बुद्रुक.
सलगर बुद्रुक. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7875481421.
गाव आपलं नाव?
जक्काप्पा तम्मणच आहे पण.
काय म्हणता गायची किंमत?
हा, गाय 35,000 मग.
गाय 35,000 रुपये. वेत किती आहे?
हा, वेत ही चौथा आहे का?
वेत चौथं वेत आहे पोटातलं.
हा, आता जवळजवळ 6 म्हणजे 8-10 दिवस आहे.
की दिवस किती बाकी आहेत?
8-10 दिवसाच्या आतमध्ये
बरं, दूध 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 कसं देते काय? किती आहे प्रमाण?
दूध देते 2 लिटर 1.5 लिटर.
बरं, वासरू पिऊन वासरू पित 2 लिटर निघतंय.
वासरू पेत पेत. हा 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 पाला काढायचं नाही, काय नाही, पेल सोडलं वासरू देते.
बरं, शांत स्वभावाचे आहे.
हा,
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
छगन कृष्णा मासाळ,
गाव, Mobile number.
गाव गोनेवाडी. 9096822463.
काय म्हणता गायची किंमत?
50,000.
50,000. काजळी खिलार गाय आहे, नंबरमधली गाय आहे.
हां हां, सायदा ते
दाताला कशी आहे आता? साधा ते. आता वेत किती आहे काय?
दुसरं.
दुसरं वेत आहे.
हां, अजून 10-12 दिवस बाकी आहे.
किती दिवस बाकी आहेत अजून? 10 ते 12 दिवस बाकी आहेत.
हां,
दूध किती देते काय?
दूध पहिले येताना 2-2 लिटर दिले.
वासरू पण 2 लिटर निघते.
हां,
100% काजळी खिलार गाय आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव माझं का नारायण धोंडीबा तोबरी,
गाव
सरडेवाडी, हां, इंदापूर, जिल्हा.
सरडेवाडी, तालुका इंदापूर. Mobile number.
Mobile number 9960164673.
बरं, अजून आपल्याला घरी काजळी खिलारमध्ये आहेत का काय खोंड वगैरे गाई?
घरी का कालवडा एक.
हां, एक कालवड आहे. ठीक आहे.
चेष्टा लय केली म्हणून नाही, लय चेष्टा केली, लय चेष्टा केल्यामुळं नाही तर तुला गाय देत होतो.
ठीक आहे, चालते.
हा हा, तुला काय चेष्टा नाही तर काय केली?
मामा काय म्हणता किंमत गायची?
हा,
गायची किंमत काय सांगताय?
गायची किंमत 30,000.
30,000 रुपये. किती वेताची गाय आहे?
गाय आहे की 4 येतात, चौथं येत आहे, गाभण आहे.
चौथ्या वेताची. आता गाभण आहे. किती दिवस बाकी आहेत?
गाय 4 दिवस राहील.
4-5 दिवस बाकी आहेत अजून. दुधाला कसे आहे?
हो, दूध म्हणजे वासरू पिऊ नाही का आपलं घरगत खाया पडतं रे, लिटरभर नाही.
दूध किती निघतंय? लिटरभर निघतंय म्हणायचं. बरं, तुमच्या मोबाईल नंबर आहे का? हां, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझा आहे की भाऊसाहेब गोडके, 9561989421.
मोबाईल.
इकडे अजून काढाय मालकाचं बघून.
काय म्हणतो गायची किंमत?
30,000 रुपये.
30,000 रुपये.
हां, तिसऱ्यांदा.
वेत किती आहे गायचं? तिसऱ्या वातार आहे.
हां, 15 दिवस बाकी आहेत अजून.
आता दिवस किती बाकी आहेत? 15 दिवस. दुधाला कसे आहे?
दुधाला चांगली की कालवड पिऊन 1-1.5 लिटर दूध देते.
1 ते 1.5 निघतंय.
हां, कालवड.
गाव कुठलं आपलं?
दिघंची, तालुका आटपाडी.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सोमनाथ पवार, mobile number 7066832104.
काय म्हणता गायची किंमत?
40,000 रुपये.
40,000. वेत किती आहे गायचं?
हां, 30 दुसरं.
तिसरं, दुसरं.
दुसरं दुसरं.
आता दिवस किती बाकी आहेत?
हां. नाही नाही, खोंडन गे मागची जोड 40, 35, 31.
बरं, खोंड आणि हे खोंड किती महिन्याचं आहे?
हां, 9-10 महिन्यात आहे.
9 महिन्याचं आहे.
होय.
खोंड आणि गाय दोन्ही मिळून 40,000 रुपये. तर मागणी कुठपर्यंत झालेली आहे?
हां, 30 पतोर.
किती?
30.
30,000 रुपये. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
संजय देवकते, 9637376353.
बरं, गाव कुठलं आपलं?
अंजनगाव.
अंजनगाव, तालुका माढा.
माढा.
दुधाला कशी आहे गाय?
दूध देते खायापुरतं लिटर लिटर.
बरं, आता गाभण वगैरे काही नाही?
10 दिवस झाले म्हणजे काय गॅरंटी नाही गाबणी.
बरं, मग आता भरलेलं फक्त.
हां.
काय म्हणता किंमत?
किंमत हिचं 15 म्हणले.
हां, 15,000. गाभण आहे का?
हा, गाभण आहे.
किती किती महिन्याची गाभण आहे?
आता 9, 10, 9.5 महिने जायचं.
बरं, आता म्हणजे वेळ झालेली आहे. पहिल्यावर आहे.
पहिला
काय म्हणता कालवडीची किंमत?
60,000.
60,000 रुपये. काजळी खिल्लार कालवड आहे.
हां, खिलार आहे.
आता गाभण आहे का?
नाही, गाभण नाही.
गाभण नाही.
नाही गाभण.
दात लावला आहे का?
दात आता लावलाय, बघितलं नाही.
बरं, तरी अंदाजे किती किती महिने वय आहे?
त्याचं 11 महिने.
18 महिने. अजून आदत आहे, दात लावलेलं नाही.
आदत आहे, दात लावला.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
धनाजी खर्चे, मोबाईल नंबर 9763438100.
गाव?
पिराची कुरोली.
पिराची कुरुली.